नमस्कार. एक विचार करा, आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय आणि अशा वेळी फक्त 65 सेंट्स म्हणजे काही चिल्लर पैसे हे सगळं बदलू शकतात का? अविश्वसनीय वाटतंय ना? पण आज आपण डेमन वेस्ट यांच्या सिक्स डाइम्स अँड अ निकल या आत्मचरित्रात दडलेल्या याच शक्तिशाली संदेशाबद्दल बोलणार आहोत.
खरं तर हे एकच वाक्य या पुस्तकाचं सार सांगून जातं. म्हणजे बघा, आयुष्य कितीही विस्कटलेलं असो, कितीही तुकडे झालेले असो, तरीही त्या तुकड्यांना जोडून एक नवीन आणि आधीपेक्षाही जास्त मजबूत कहाणी तयार करता येते. किती कमाल गोष्ट आहे ही.
चला तर मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. आपण पाहूया लेखक डेमन वेस्ट यांचा तो नाट्यमय प्रवास. आणि ऐका, ही फक्त एका माणसाची गोष्ट नाहीये. ही गोष्ट आहे आशेची, पुन्हा उभं राहण्याची.
डेमन वेस्ट त्यांच्या आयुष्याची सुरुवात एकदम स्वप्नवत होती. म्हणजे सगळं काही होतं. टॅलेंट, संधी, एक चमकदार भविष्य समोर उभं होतं. सगळं अगदी ठरल्यासारखं परफेक्ट चाललं होतं. पण म्हणतात ना, आयुष्य कधीही अनपेक्षित वळण घेऊ शकतं.
आणि मग व्यसन आणि काही चुकीचे निर्णय यांनी ते सगळं उज्ज्वल भविष्य एका क्षणात अंधारात ढकलून दिलं. त्यांचा प्रवास थेट गुन्हेगारीच्या आणि तुरुंगाच्या दारात जाऊन पोहोचला. एक अशी जागा जिथे आशा नावाची गोष्ट जवळजवळ संपून जाते.
पण थांबा, इथे गोष्ट संपत नाही. हे जे पतन होतं हा शेवट नव्हता. उलट ही तर एका जबरदस्त परिवर्तनाची सुरुवात होती. कारण म्हणतात ना, कधीकधी अक्केबारे तळाशी पोचल्याशिवाय वर येण्याचा खरा मार्ग सापडत नाही. आणि इथूनच त्यांची खरी गोष्ट सुरू होते.
मग त्या अंधारातून बाहेर पडण्याचा मार्ग काय होता? तो मार्ग एका अगदी अगदी साध्या गोष्टीत लपलेला होता. तोच मार्ग जो या पुस्तकाचं नाव आहे, सिक्स डाइम्स अँड अ निकल. पण नक्की काय आहे या 65 सेंट्सचा अर्थ?
तर मुद्दा हा आहे की हे नाव आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट सांगतं. ते सांगतं की मोठ्यात मोठे बदल घडवण्यासाठी खूप मोठ्या गोष्टींची गरज नसते. सुरुवात अगदी छोट्या गोष्टीतूनही होऊ शकते. पैसा किंवा संसाधनांपेक्षा जास्त महत्वाचा असतो तो पक्का निश्चय.
फक्त 65 सेंट्स? ऐकायला किती छोटी रक्कम वाटते, नाही का? पण या कथेचं सगळं सार याच छोट्या रकमेत दडलेलं आहे. हे आपल्याला शिकवतं की बदलासाठी डोंगराएवढ्या गोष्टी नकोत, तर छोटी छोटी पण सातत्याने टाकलेली पावलं हवीत. आणि याच साधेपणामध्ये खूप मोठी ताकद आहे बरं का.
ठीक आहे, संकल्पना तर खूप छान आहे, पण ती प्रत्यक्षात कशी आणायची? तर डेमन वेस्ट येथे फक्त एक विचार मांडून थांबत नाहीत. त्यांनी एक अगदी स्पष्ट, एक प्रभावी ॲक्शन प्लॅनच तयार करून दिला आहे.
ही सात कलमी योजना म्हणजे बदलासाठीचा जणू एक प्रॅक्टिकल रोडमॅपच आहे. सुरुवात होते स्वतःच्या गोष्टीची, स्वतःच्या चुकांची जबाबदारी घेण्यापासून आणि हा प्रवास पुढे जातो तो इतरांची सेवा करण्यापर्यंत, इतरांना प्रेरणा देण्यापर्यंत. यातला प्रत्येक मुद्दा अगदी लहान पण खूप महत्त्वाच्या बदलांवर भर देतो.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? डेमन वेस्ट यांचा हा अनुभव फक्त त्यांच्यापुरता मर्यादित नाहीये. हा जो आराखडा आहे ना, तो अशा प्रत्येकाला लागू होतो ज्याला आपल्या आयुष्यात एक पॉझिटिव्ह बदल घडून आणायचा आहे.
तर मग या सगळ्या प्रवासातून आपण काय शिकायचं? या गोष्टीतला तो अंतिम संदेश कोणता आहे जो आपल्या कायम लक्षात राहील?
या पुस्तकाचा सगळ्यात महत्त्वाचा धडा हाच आहे की लवचिकता, नम्रता आणि सातत्यपूर्ण प्रयत्न या तीन गोष्टी कोणत्याही आयुष्यात बदल घडवू शकतात. छोटी छोटी पण सतत केलेली पॉझिटिव्ह कामं किती मोठा फरक घडवू शकतात हेच यातून सिद्ध होतं.
आणि हा संदेश, हा एक आशेचा किरण आहे. तो सांगतो की परिस्थिती कितीही वाईट असो, बदलाची संधी नेहमीच असते. हे वाक्य आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतं की सुरुवात कितीही लहान असली ना, तरी ती खूप खूप महत्वाची असते.
आणि जाता जाता एक प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आपल्या आयुष्यात परिवर्तनाची सुरुवात करणारं ते एक लहान पण निर्णायक पाऊल कोणतं असू शकतं?